ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. समर्थांच्या कृपेनं, श्री सद्गुरूंच्या कृपेनं आपणाला सेवा मिळालेली असते, उपासना मिळालेली असते. पण काय होतं की ह्याच्यामध्ये आमचं मन लागत नाही. मन लागत नाही म्हणून ती गोष्ट घडत नाही. नाहीतर मन लागलं, ज्या ज्या गोष्टीमध्ये आपलं मन लागतं त्या त्या सगळ्या गोष्टी आपण करतो. किती का आपल्याला घाई असू द्या, किती का आपल्याला अडचण असू द्या, कष्ट असू द्या, पण ती गोष्ट आपण केल्याशिवाय राहत नाही. आवड असेल तर सवड असते. पण आता नामस्मरणाला, भक्तीला, उपासनेला, सेवेला मन लागत नाही. मग ह्याच्यासाठी काय करायला पाहिजे, असं काय उपाय आम्ही करायला पाहिजे जेणेकरून आमचं मन लागेल आणि अत्यंत छान अशी उपासना असेल किंवा अत्यंत छान असं नामस्मरण असेल किंवा आमच्या आमच्या सद्गुरूंनी आम्हाला जी काय दिलेली सेवा असेल ती सेवा आमच्या हातून घडून येईल, जेणेकरून अत्यंत सुखमय, अत्यंत समाधान आमच्या हृदयामध्ये विलसत राहील. आता हा सुख आणि आनंदाचा, समाधानाचा सोहळा बाहेरचा नाही. बाहेर कदाचित एखाद वेळेस पूर्व कर्मधर्म संयोगानं परिस्थिती कमी जास्त असू शकते, बाहेर काही असू द्या, पण आतमध्ये बोलले ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधाना, समाधानाची भूमिका आणि एक प्रचंड पुण्यकाळ आमच्यासाठी सगळा उभा करण्याची सामर्थ्याची भूमिका की ज्याच्या योगे बोलले प्रत्यक्ष भगवत धामाला आम्हाला जाता येणार आहे. असं हे नाम आमच्या हातून घडलं पाहिजे. नाम जर घडलं नाही ना तर बोलले हे असे छोटे मोठे भक्तीचे कर्म, व्रत, दान, उद्यापन, तीर्थयात्रा, दान पुण्य, काही सत्कर्म, काही देणं घेणं आमच्या हातून घडत राहतं आणि ते तेवढ्यापुरतं आम्हाला कुठेतरी एखाद्या चांगल्या लोकामध्ये जायला मिळतं. स्वर्गात म्हणा किंवा आणखी त्याच्यापेक्षाही काही श्रेष्ठ लोक आहेत तिथे लोक जातात. सुकृत आहे तोवर भोगिती आणि सुकृत सरताच ढकलून देते. असं किती वेळा येर झारा करणार, किती वेळा बोलले थोडं सुख, थोडं दुःख, थोडं जन्म, थोडं मरण, हे असं किती वेळा सगळं आम्ही भोगत राहणार.
तर समर्थ बोलले ह्याच्यातून सुटायचं असेल ना तर उपाय एकच आहे. उपाय एक हरिभक्ती. जरी ठाके ना विरक्ती तरी यथानुशक्त्या चित्तवित्त सर्वोत्तमी लावावे. बोलले हेच आहे, हेच आपलं पहिलं सूत्र आहे की नामस्मरणाला मन लागत नाही, मग काय करावं? तर बोलले त्याचं पहिलं सूत्र असं आहे की बोलले आपण जेव्हा हे नाम भक्ती उपासना जेव्हा करतो ना तेव्हा आपण आपल्याकडे आवडीने भावे हरिनाम घेशी, आवड आणि भाव निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा. आता सुरुवातीला कसं आहे, सुरुवातीला जरी बोलले आपोआप जरी येत नसला तरी आम्ही थोडं प्रयत्नपूर्वक जाणीवपूर्वक जर केलं तर बोलले ही गोष्ट आम्हाला निश्चितपणे फायदेशीर ठरू शकते. बोलले काय करायचं, आता सोपं आहे, साधं आहे. समजा जणू काही आम्ही एखाद्या भगवंत, आता श्रीपाद श्रीवल्लभ, ओम श्री गुरुदत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः हे नामस्मरण जणू काही आम्ही करतो आहे. मग असं बोलले, असं एक भाव आमच्याकडे आणायला कुठे आम्हाला पैसे लागतात की जणू काही ते दत्तात्रय स्वामी सद्गुरू दत्तात्रय आमच्या समोरच बसलेले आहे आणि अत्यंत आनंदानं ते आम्हाला न्याहाळ निहाळतात आहेत किंवा मी त्यांना निहाळतो आहे आणि ते असं सुहास्य माझ्याकडे बघून करत आहेत. असा भाव जर आमच्याकडे असेल आणि माझी आई आहे, माझा जणू काही प्रेमी आहे, माझं सर्वस्व आहे, ज्याच्याचमुळे मला सगळं काही मिळतं आहे, तो माझ्याकडे बघतो आहे, असा एखादा साधा सोपा सरळ भाव जर आम्ही ते करत असताना जर हृदयामध्ये आणला तर बोलले तर एक आमचं हृदय आनंदानं सगळं भरून जातं आणि आम्ही ते आम्हाला जे करतो आहे भक्तीचं जे साधन आहे ते करताना कंटाळा येत नाही. हे म्हणजे अगदी असं आहे, आता आपली आई असते, आई आणि एखादं लहान बाळ असतं तर ते लहानपणी किती कारनामे करतं, किती सगळे हातपाय भरवतं, किती सगळे कपडे सगळे घाण करतं, पण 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 तरी ती आई मस्त कोड कौतुकानं माझा सोन्या, माझा राजा, माझा दादू, माझा बाळा असं किती आनंदानं त्याला बोलते आणि त्याची सगळी ती त्याला असं छानपैकी त्याची सगळी सेवा करते, त्याचं सगळं ते शुश्रूषा करते, त्याला सगळं पर किती वेळा तो घाण झाला तरी त्याला ती परत परत सगळे सुंदर सगळे बनव का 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 तर त्याला आवड आहे, तिचा भाव आहे, माझा बाळ आहे, माझा सोन्या आहे, माझा काळजाचा तुकडा आहे, माझा सगळं आयुष्याची सगळा सहारा आहे, आणि माझा पोटचा गोळा आहे, माझा जीव आहे, ही भावना त्याच्यामध्ये असते. आणि नितांत प्रेम असतं, नितांत आनंद असतो, नितांत आवड असते. मग तिला बाकीचं सगळं काही दिसत नाही. ती त्याचे रात्रंदिवस त्याच्यासाठी काहीही करायला तयार होते. बोलले असा भाव आम्ही सुरुवातीला भगवंताच्या बद्दल जर आणला ना तर बोलले मग काय अडचण आहे, काहीच अडचण नाही. निश्चितपणे आमचं ना सगळं ध्यान मग त्या भक्तीमध्ये लागून जाईल की माझा एक भाव माझ्याकडेच बघतो आहे, माझ्यासमोरच बसलेला आहे, माझ्या सर्व अडचणी सोडवणारा आहे, मला माझं रक्षण करणारा आहे, माझा जन्मदाता आहे, माझं सर्वस्व आहे, माझं अंतिम ध्येय आहे, माझं लक्ष आहे, माझं मी हे एवढं केलं ना की मला माझ्या आयुष्यामध्ये ना दुसरं काही झालं काय न झालं काय काही फरक पडत नाही. बोलले अवघा रंग एक झाला, आनंदी आनंद, समाधान, सुख, माझं जे काय असेल ना बाबा ते हेच आहे. असा भाव करून, असा भाव मनात आणून आम्ही जर ते नामस्मरण करत असू तर निश्चित आमचं मन त्या ठिकाणी लागतच जातं. बोलले आपण काय, आपलं होतं काय, आपण नुसतं ते साधन उरकायचं म्हणून बऱ्याचदा ते सगळं करतो. सांगितलं आहे ना सद्गुरूंनी करायला, एक पाच माळा सात माळा हे एवढं वाचायला, ते बोलले हे असं करायचं म्हणून, साधन करायचं म्हणून, काम म्हणून आम्ही सगळं ते करायला जातो आणि म्हणून आम्हाला कंटाळा येतो, म्हणून आमच्याच्यानं काही ते सगळं घडून येत नाही. बोलले साधन महत्त्वाचं की साध्य महत्त्वाचं, हा एक विषय आहे. आता समजा एखादा व्यक्ती सीमेवर लढण्यासाठी गेलेला आहे, कुठेतरी समजा किंवा विदेशामध्ये गेलेला आहे आणि त्याचं मुलगा म्हणा, त्याचे आईवडील म्हणा किंवा त्याची पत्नी म्हणा, इकडे असं किंवा खूप जास्त काहीतरी मोठा प्रसंग उद्भवलेला आहे किंवा मोठा काहीतरी कार्यक्रम आहे, तर तो असं बघत नाही आणि त्याला सांगितलं की बोलले आता तुम्हाला विमान मिळणे खराब हवामानामुळे शक्य नाही, विमानाने तुम्ही तीन तासात गेले असते, पण आता रेल्वेचा पर्याय आहे, पण रेल्वेने चोवीस तास लागतील आणि विमान चार पाच दिवस हवामान काही सुधारण्याची शक्यता नाही. तर तो असं बघतो का की मला एवढं मी तीन तासात जाणारा नाही, रेल्वेनं का जाऊ, मी जात, असं विचारच करत नाही. बोलले तो काही होऊ द्या, बोलले तो चोवीस तास तर चोवीस तास, काही नाही बोलले आठ दहा पंधरा तास इकडे तिकडे निघून जातात, पण मला त्या ठिकाणी जायचं म्हणजे जायचं आहे. आणि मग तो काय करतो, बरोबर जे मिळालं ते गाड्या धरत सोडत धरत सोडत बरोबर पोहोचण्याचा प्रयत्न कर. आवड आवड आवड, भाव महत्त्वाचा, प्रेम महत्त्वाचा, आपलेपणा महत्त्वाचा. हा आपलेपणा आपण हे सगळं करत असताना बोलले त्याच्यावर चिंतन करून आणि मग बोलले ह्या सगळ्या गोष्टी नामस्मरण करता करता हे चिंतन करायचं आहे की माझाच आहे, माझ्यासाठीच आहे, माझं सर्व रक्षण करता आहे, माझं सगळे लाड पुरवणारा आहे, माझ्यावर नितांत प्रेम करणारा आहे आणि मला पुढे यालाच भेटायचं आहे. असा भाव करत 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 आम्ही नामस्मरण केलं की बोलले निश्चित आमचं मन लागतं आणि वेळ कुठे निघून जातो, किती नामस्मरण घडून जातं याचा अंदाज देखील कळत नाही. खूप आनंद मिळतो, खूप समाधान मिळतं. तर हे असं आहे की मन न लागत लागत नसेल तर हा आवडीने भावे हरिनाम घेशी, ही भूमिका आपण लक्षात ठेव, आवड आणि भाव आणण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करायचा. त्यासाठी हे जे चिंतन आपण आता सांगितलं समर्थांनी, तसं चिंतन नामस्मरण करता करता माझाच आहे, माझा सखा आहे, माझा बंधू आहे, माझा मित्र आहे, माझा रक्षण करता आहे, माझ्याजवळ बसलेला आहे, माझ्याकडे बघतो आहे, मला कुरवाळतो आहे, माझ्या डोक्यावरून हात फिरवतो आहे, असं हे जे चिंतन आपण करत असू तर निश्चितपणे बोलले आपलं एक फार सुंदर असं नामस्मरण आपल्या हातून घडणार आहे. आणि बोलले एक चोवीस मिनिट एक घडी ज्याला बोललं जातं तेवढं जरी नामस्मरण आपल्या हातून रोज घडत असेल ना बाबा, तरी आपल्याला भगवत प्राप्ती निश्चितपणे होणार आहे. आणि आपण जिथून जन्म नाही, मरण नाही, सुख नाही, दुःखाचा येरझारा नाही, कधी कुठल्या गोष्टीचा कंटाळा नाही किंवा संपन्न नाही, अशा अविरत अशा सुंदर अत्यंत आनंदमय अशा भगवतधामाला आपण प्राप्त करून घेणार आहे. म्हणून किमान अर्धा तास चोवीस मिनिटे एवढं तरी आपण दिवसभरामध्ये नामस्मरण निश्चित केलं पाहिजे, कारण कलियुगामध्ये त्याच्याशिवाय पर्याय नाही. कलियुगामध्ये हे एकमेव साधन सांगितलेलं आहे. कृतामध्ये वेगळं होतं, त्रेतामध्ये वेगळं होतं, त्यावेळेसचे लोकं, त्यावेळेसचा काळ, त्यावेळेसचं सगळं पुण्य सगळं वेगळं होतं. आताचा काळ वेगळा आहे. बोलले कृतामध्ये लोक ध्यान करायचे, त्रेतामध्ये यज्ञ करायचे, द्वापारमध्ये पूजा करायचे, पण आता कलियुगामध्ये हे स्व याच्यातलं काही शक्य नाही. आता चालता बोलता उठता बसता एकदम अत्यंत सोपा साधा सरळ असा नामस्मरणाचा मार्ग भगवंताने आम्हाला नाम अवतार आहे. कलियुग म्हणजे कलियुगामध्ये नाम अवतार आहे, नाम हाच अवतार आहे जणू काही. आता कलंकी पुढे देव होणार आहे, तो किती वर्षांनी होतो, किती हजार वर्षातली होतो, किती शेव आम्ही असू नसू, पण आता काय तर आता हे कलियुगाचं आम्हाला हे नाम अवतार किंवा हे नाम हेच आम्हाला तारणारं आहे. म्हणून हे सद्गुरूंनी दिलेलं नाव आम्ही अशा पद्धतीनं आवडीनं आणि प्रेमानं आपण घेतलं पाहिजे. आणि त्यासोबतच आणखी दुसरी गोष्ट अशी आहे की आमची एक पहिली गोष्ट तर आवड आणि भाव हा झाला. दुसरी दुसरी विषय दुसरी गोष्ट अशी आहे की बऱ्याचदा आमच्याकडून ही भक्ती का घडत नाही, कारण आमचं जे व्यवहार आहे किंवा दिनचर्या जी आहे किंवा आचरण जे आहे ते बोलले असं पवित्र नसतं, कुठेतरी अपवित्रता आमच्याकडे असते आणि म्हणून बोलले त्याच्या आमचं हे सगळं करण्यामध्ये मन लागत नाही, म्हणजे पवित्र आचरण आमच्याकडून घडत नाही. आता सगळेच शंभर टक्के पवित्र आहे किंवा शुद्ध आहे असं कोणीच नाही. काही ना काही प्रमाद रोज आपल्या हातून काही ना काही घडतो, कोणाला तरी बोलल्या जातं, कुठेतरी निंदा, कुठेतरी एखादा कामाचा विषय, कुठेतरी क्रोधाचा सगळा भाग, कुठेतरी मत्सर, कुठेतरी द्वेष, काही ना काही बोलले आमच्या हातून घडत असतंच. मग बोलले हे असं का घडतं, कारण आमचं दिनचर्या व्यवस्थित नाही. आम्ही असं केव्हाही उठतो, केव्हाही झोपतो, केव्हाही आंघोळ करतो, केव्हाही जेवण करतो आणि केव्हा काय करायचं, कुठं कधी उपासना करायची, कधी नामस्मरण करायचं, कधी संसारातलं कार्य एखादं करायचं, कधी वाचन करायचं, हे आमचं काहीच ठीक नियोजित नसतं. आणि हे नियोजित नसल्यामुळे ना आम्ही आम्हाला वेळेवर आम्हाला काही असं काही अचानक काहीतरी मोबाईलला दिसतं म्हणा किंवा काहीतरी कोणीतरी गल्लीतलं सांगतं म्हणा, घरातला गप्पाच आपण करत बसतो आणि हे सगळा वेळ असाच निघून जातो. आधी उत्तम अशी दिनचर्या आपण सेट केली पाहिजे. कुठेतरी कागदावर लिहून आपल्याला नियमित दिसेल अशा ठिकाणी तिला आपण लावून ठेवली पाहिजे, जेणेकरून ती आपल्याकडून फॉलो करता येईल आपल्याला. सकाळी उठण्याची एक वेळ ठरवावी, कमीत कमी बोलले सकाळी जेवढं लवकर उठता आला तेवढं फार सुंदर असतं. कमीत कमी सकाळी सहा वाजेला जर आम्हाला उठता आलं कमीत कमी, बोलले सहाच्या नंतर तर सगळा किलबिलाट सुरू होऊन जातो. सहा साडेसहाच्या नंतर सात म्हणजे खूप झाले बोलले. मग साडेपाच पाच हे तर फारच सुंदर. हा सगळा ऋषी मुनी महर्षी योगी जनांचा सगळा उठण्याचा सगळा हा वेळ आहे, प्रसंग आहे. मस्त या वेळेस सगळे विश्व सगळं झोपलेलं असतं. उठून सगळं हवेतील सगळं प्राणवायू आपल्याला घेता येतो. थोडंसं फिरून मग थोडंसं नामस्मरण, मग शुचिर्भूत होऊन वगैरे उपासना वगैरे असं जर केलं ना, एक फार सुंदर असा दिवस, आत्मबल आमचं सगळं मिळतं. कारण उठण्यापासून आमची सुरुवात झालेली असते. उठण्यापासून आम्ही निश्चय केलेला असतो, त्या निश्चयानंच जणू काही आम्ही उठलेलो असतो आणि तरच हे घडतं. असं सहज भक्ती कधीच घडत नाही. भक्तीसाठी, नामस्मरणासाठी, परमार्थासाठी अत्यंत निश्चयात्मक भूमिका असायला लागते. म्हणून संकल्प करायचा, एक सगळं दिनचर्या सेट करायची, त्याच्यामध्ये भक्तीसाठीच्या वेळा सेट करायच्या, एक चांगल्या सवयी खाण्यापिण्याच्या, सात्विक भोजन घेण्याचा प्रयत्न करायचा आंघोळ वगैरे शुचिर्भूत होण्याचा प्रयत्न करायचा. संध्याकाळी बऱ्याचदा आपल्याला शीण आलेला असतो, आपण थकलेलो असतो, अशा वेळेस एक स्नान वगैरे केलं तर थोडं बरं वाटतं आणखी. असं प्रत्येक वेळेस बसताना असं शुचिर्भूत होऊन असं शांतपैकी बसलं, जिथे थोडं कमी गोंगाट असेल अशा ठिकाणी बसलं की मग एक चांगल्या पद्धतीनं आणि हा असा सुंदर भाव जो पहिल्या आधी समर्थांनी आम्हाला सांगितला, असा सुंदर भाव जर केला तर बोलले एक अत्यंत सुंदर अत्यंत छान असं नामस्मरण आमच्याकडून बोलले घडत असतं. एक तेच बोलले आमचं या सगळ्या आयुष्याचं सार आहे आणि ते केलंच पाहिजे, त्याला एक्सक्यूज नाही. असे आज करू उद्या करूचा विषयच नाही, कारण तेवढा वेळात तर तो कली तो काळ वेगवेगळी सगळी सेटिंग लावून आम्हाला बरोबर आणखी पुढे आमचा काळ ढकलण्यासाठी पोस्टपोन करण्यासाठी परावृत्त करतो. मग काय करा ते आत्ता करा, सद्गुरू चरण दृढ धरा. सद्गुरू भक्ती करण्यासाठी या दोन भूमिका, एक दिनचर्येची आणि एक भावाची भूमिका. सगळं केलं सगळं केलं आणि भावच नाही तर बोलले ती भक्ती काहीच कामाची नाही किंवा ती भक्ती पोहोचतच नाही. पण भाव असेल ना, हे असं आता हे इंद्राचं वज्र असेल किंवा ते इतर सगळ्या गोष्टी, ह्यांना मर्यादा आहे की ह्या इथून तिथून वाजल्या ना कुठेतरी पृथ्वीपर्यंत, कुठेतरी दहा वीस पन्नास किलोमीटरपर्यंत की कुठेतरी काही योजनपर्यंत यांचं नाद जातो. पण भक्ताच्या भाव जर अर्थ असेल ना तरी सगळे तिन्ही लोक सगळे भेदून सगळे तो सगळ्या विश्वात तो नारायण जिथे कुठे असेल तिथे त्याच्यापर्यंत तो बरोबर पोहोचतो. म्हणून असं भाव आम्ही धारण करूया, अत्यंत भावानं अत्यंत आनंदानं सगळी भक्ती करूया आणि आमचं जीवन सगळं सफल बनवूया. श्री सद्गुरू दत्तात्रय अर्पणमस्तू. श्री सद्गुरुदेव दत्त.